नमस्कार, आज आपण बनवतोय हरभऱ्याच्या वाळलेल्या पानांची भाजी. ही भाजी खायला अतिशय रुचकर लागते, बनवायला एकदम सोपी आहे, कमी साहित्यामध्ये आणि खूप कमी वेळेत तयार होते, अगदी आठ ते दहा मिनिटांमध्ये. तर या ठिकाणी मी ही भाजी घेतलेली आहे. हरभऱ्याची कोवळी पानं तोडून वाळवली जातात आणि ही भाजी आपण वर्षभरामध्ये कधीही बनवू शकतो, खायला खूप मस्त लागते. वाळलेली भाजी जी आहे ती हाताने अशी चोळून घ्यायची. ह्यात जर थोड्याफार काही काड्या वगैरे असतील तर काढून टाकायच्या. ह्यात आपल्याला पीठ घालायचं आहे. ही भाजी ज्वारीच्या किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर खायला खूप मस्त लागते. तर ह्यात मी दोन चमचे बेसन पीठ वापरलेलं आहे. बेसन पीठाऐवजी ज्वारीचं पीठ जरी घातलं तरी चालतं. पीठ घातल्यानंतर भाजीला हे व्यवस्थित असं हाताने चोळून घ्यायचं आहे. भाजी बनवण्यासाठी तुम्ही हिरवी मिरची किंवा लाल तिखट दोन्हीपैकी काहीही वापरू शकता. तर ही भाजी बनवण्यासाठी एक सात आठ पाकळ्या लसूण आणि हिरवी मिरचीचं वाटण करून घेतलेलं आहे मी. तर भाजीला व्यवस्थित पीठ चोळून झालेलं आहे. बेसन पिठाऐवजी तुम्ही ज्वारीचं पीठ वापरलं तरी चालेल. फोडणीसाठी तेल गरम करून घेतलं, ह्यात पाव चमचाभर जिरं घालायचे. त्यानंतर लसूण आणि हिरव्या मिरचीचा ठेचा घालायचा आहे. थोडीशी तिखट भाजी जर आवडत असेल तर मिरची एक्स्ट्रा घाला, मस्त लागते. उन्हाळ्यामध्ये दुपारच्या जेवणामध्ये गरमागरम ही भाजी बनवा, खूप मस्त लागते. किंवा रात्रीच्या जेवणामध्ये सुद्धा तुम्ही बनवू शकता. मिरची छान परतली की ह्यात फोडणीमध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. हे पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. या पाण्यामध्येच चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. तुम्हाला भाजी किती बनवायची त्या अंदाजाने पाणी घाला आणि त्याच अंदाजाने मीठ घालायचं आहे. पाण्याला उकळी आली की ह्यात आपल्याला भाजी घालायची आहे. पाणी उकळल्यानंतर गॅस लो करायचा आहे. एका हाताने भाजी अशी हलवून घ्यायची आणि एका हाताने सर्व भाजी घालायची आहे ह्याच्यात. त्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि ही भाजी आपल्याला एक फक्त पाच मिनटं शिजवून घ्यायची आहे. फार वेळ लागत नाही शिजवायला. व्यवस्थित अगोदर हे मिक्स करून घ्यायचं म्हणजे मग पिठाच्या गाठी वगैरे होत नाही. रंग बघा किती छान आला आहे भाजीला. ह्यात आपण हळद वगैरे काही घातलेली नाही आहे. तर ह्या भाजीमध्ये तुम्हाला आवडत असेल तर भिजवलेली मूग डाळसुद्धा तुम्ही घालू शकता. डाळ आधीच भिजवत घालायची, वीस ते पंचवीस मिनटं किंवा अर्धा तास भिजवून घ्या, कारण ही भाजी पटकन शिजते. ह्या डाळ लवकर शिजली जाणार नाही, त्यामुळे पूर्णपणे डाळ भिजवून घ्यायची आणि नंतर घालायची. तर इथे मी डाळ वगैरे घातलेली नाही आहे, थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालणार आहे. भाजीला मस्त उकळी आली की गॅस एकदम बारीक करायचा आणि ह्यात जाड जाडसर कुटलेलं एक दोन चमचे फक्त शेंगदाण्याचं कूट घालायचे. भाजलेलं शेंगचं आणि लो गॅसवरतीच झाकण ठेवून किंवा अशीच भाजी शिजवली तरी चालते. फक्त चार ते पाच मिनटं शिजवाय. गरमागरम ही भाजी भाकरीसोबत वाढा. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुढे दिलेलं बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.